नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 14 आणि 15 मार्च या दोन दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणारे पहिले राज्य कोणते असणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आसाम. मार्च 2025मध्ये आसाम राज्य सरकारने आसाम सॅट नावाचा स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करण्याची घोषणा केलेली आहे. तर स्वतःचा उपग्रह असणारे आसाम हे देशातील पहिले राज्य ठरणार आहे. आसाम हा उपग्रह अवकाश विभागाच्या IN Space Indian National Space Promotion and Authorisation सेंटरच्या सहकार्याने विकसित करेल. महत्त्वाच्या सामाजिक आर्थिक उपक्रमांसाठी डेटामध्ये प्रवेश मजबूत करणे आणि सीमेवर पाळत ठेवणे हे या उपग्रहाचे उद्दिष्ट असणार आहे. तर स्वतःचा उपग्रह असणारे आसाम हे भारतातील पहिले राज्य असणार आहे. आणि या उपग्रहाचे नाव काय असणार आहे? तर आसाम सॅट. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन कोणत्या मार्गावर धावणार आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जिंद सोनीपत. भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन 31 मार्चपर्यंत जिंद सोनीपत मार्गावर सुरू होणार आहे. ही ट्रेन हरियाणातील जिंद सोनीपत या 90 किलोमीटरच्या मार्गावर धावेल. ही ट्रेन चेन्नई येथील इंटिग्रल कोच फॅक्टरी येथे तयार केली जात आहे. हायड्रोजन ट्रेन ही पर्यावरणपूरक असणार आहे. ते हायड्रोजन इंधन पेशी वापरेल. या गाड्या केवळ पाणी आणि उष्णता यासारखे उपउत्पादने निर्माण करतात, त्यामुळे कार्बन उत्सर्जन आणि ध्वनी प्रदूषण कमी होते. याचा कमाल वेग असणार आहे 110 किलोमीटर पर तास आणि प्रवासी क्षमता असणार आहे 2638. तर बघा, भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन ही 31 मार्चपर्यंत हरियाणा राज्यातील जिंद सोनीपत या मार्गावर धावणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या वर्षापर्यंत भारत जगातील सर्वात मोठे वेब 3 डेव्हलपर हब बनेल? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 2028पर्यंत. हॅश इमर्जंटने मार्च 2025मध्ये इंडिया वेब 3 लँडस्केप अहवाल प्रसिद्ध केला आहे. या अहवालानुसार 2028पर्यंत भारत जगातील सर्वात मोठे वेब 3 डेव्हलपर हब बनणार आहे. वेब डेव्हलपर हे ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा वापर करून विकेंद्रित ॲप्लिकेशन तयार करतात, डिझाईन तयार करतात आणि अंमलात आणतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दिल्लीचे उपराज्यपाल VK Saxena यांनी कोणत्या नदीच्या काठावर अमृत जैवविविधता उद्यान सुरू केले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, यमुना. मार्च 2025मध्ये दिल्लीचे लेफ्टनंट गव्हर्नर यांनी यमुनेच्या पूरक्षेत्रात अमृत जैवविविधता उद्यान सुरू केले आहे. अमृत जैवविविधता उद्यानाचा उद्देश शहरातील हिरवळ वाढवताना लोकांना स्वच्छ आणि तजेलदार वातावरण प्रदान करणे हा आहे. नवी दिल्ली शहर यमुना नदीच्या काठावर वसलेले आहे, त्यामुळेच या ठिकाणी हे जे अमृत जैवविविधता उद्यान सुरू करण्यात आलेले आहे.
नेक्स्ट आहे, ब्रँड फायनान्स इन्शुरन्स अहवालानुसार जगातील सर्वात मजबूत विमा ब्रँडच्या यादीत LICला कोणते स्थान देण्यात आले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तिसरे स्थान. ब्रँड फायनान्स इन्शुरन्स 100 या अहवालानुसार भारतीय आयुर्विमा महामंडळने ब्रँड स्ट्रेंथ इंडेक्स 100पैकी 88 गुणांसह जागतिक स्तरावर तिसरा सर्वात मजबूत विमा ब्रँड म्हणून स्थान मिळवलेले आहे. पोलंड आधारित PZU ही 94.4च्या BSI स्कोअरसह रँकिंगमध्ये अव्वल स्थानावरती आहे. त्यानंतर चायना लाईफ इन्शुरन्स ही 93.5 या अंकासह दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर बघा, पहिल्या क्रमांकावरती आहे पोलंड येथील PZU ही कंपनी, दुसऱ्या क्रमांकावरती आहे चायना लाईफ इन्शुरन्स आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे आपली भारतीय आयुर्विमा महामंडळ. जागतिक विमा कंपन्यांमध्ये LIC brand व्हॅल्यूमध्ये 12व्या क्रमांकावर आहे, तर SBI life हे 76व्या क्रमांकावर आहे. शीर्ष 100मध्ये फक्त 2 भारतीय विमा कंपन्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, योग महोत्सव 2025चे उद्घाटन कोठे झाले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नवी दिल्ली. केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी 13 मार्च 2025 रोजी नवी दिल्ली येथे योग महोत्सव 2025चे उद्घाटन केले. 21 जून रोजी जगभरात योग दिवस साजरा केला जाणार आहे. या निमित्ताने 100 दिवसात देशाच्या विविध भागात 10 महत्त्वाचे कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रमंडल खेळ महासंघाचे नवीन नाव काय झाले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राष्ट्रमंडल खेळ. राष्ट्रमंडल खेळ महासंघाने आपले नाव बदलून राष्ट्रमंडळ खेळ केले आहे. 10 मार्च 2025 रोजी राष्ट्रकुल दिनानिमित्त ही घोषणा करण्यात आली आहे. या बदलाचा उद्देश केवळ क्रीडा स्पर्धापलीकडे जाऊन जागतिक क्रीडा चळवळीमध्ये संघटनेची ओळख स्थापित करणे आहे. 2026मध्ये ग्लासगो, स्कॉटलंड येथे राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा होणार आहेत. तर राष्ट्रमंडल खेळ महासंघाचे नवीन नाव असणार आहे राष्ट्रमंडल खेळ. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धा 2025च्या पदतालिकेत कोण प्रथम क्रमांकावर आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सेना. खेलो इंडिया हिवाळी गेम्स 2025चा दुसरा भाग 9 ते 12 मार्च दरम्यान गुलमर्ग, जम्मू आणि काश्मीरमध्ये आयोजित करण्यात आला. पहिला भाग लडाखमध्ये झालेला होता. लडाखने पहिल्या भागात अव्वल स्थान पटकावले होते, ज्यामध्ये लडाखला 4 सुवर्णपदकांसह एकूण 7 पदके मिळालेली होती. खेलो इंडिया हिवाळी खेळ 2025-20मध्ये सुरू झालेले आहेत. 2025मध्ये जे पहिले 5 शीर्ष 5 राज्य किंवा सेना वगैरे आहे ते बघा कोणते आहेत. पहिल्या क्रमांकावरती आहे लष्कर, यांनी 18 पदके मिळालेली आहेत एकूण आणि यामध्ये 7 सुवर्ण पदके आहेत. दुसऱ्या क्रमांकावरती आहे हिमाचल प्रदेश, एकूण 17 पदके मिळवलेली आहेत तर 5 सुवर्ण. लडाख या केंद्रशासित प्रदेशाने एकूण 7 पदके मिळवलेली आहेत, यामध्ये 4 सुवर्ण पदके मिळालेली आहेत. महाराष्ट्राने एकूण 13 पदके, यामध्ये 3 सुवर्ण आहेत. पाचव्या क्रमांकावरती आहे तमिळनाडू हे राज्य, यांनी 5 पदके मिळवलेली आहेत, त्यामध्ये 3 सुवर्ण आहेत.
नेक्स्ट आहे, 2020 ते 24 या कालावधीत कोणता देश शस्त्रास्त्रांचा सर्वात मोठा निर्यातदार बनला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अमेरिका. मार्च 2025मध्ये Stockholm International Peace Research Institute म्हणजे सिप्रीने जागतिक स्तरावर शस्त्रास्त्र हस्तांतरणाचा ताजा अहवाल प्रसिद्ध केला आहे. 2020 ते 24 या कालावधीत शस्त्रास्त्रांचे 5 सर्वात मोठे निर्यातदार कोण आहेत बघा. पहिल्या क्रमांकावरती आहे अमेरिका, दुसरा आहे फ्रान्स, तिसरा रशिया, चौथ्या क्रमांकावरती चीन आणि पाचव्या क्रमांकावरती आहे जर्मनी. हे निर्यातदार देश आहेत पहिले 5. तर याच कालावधीत 5 सर्वात मोठे शस्त्र आयातदार देश कोणते आहेत बघा. पहिला आहे युक्रेन, आपला भारत देश दुसऱ्या क्रमांकावरती आहे, तिसरा आहे कतार, चौथ्या क्रमांकावरती सौदी अरेबिया आणि पाचव्या क्रमांकावरती आहे पाकिस्तान. हे 5 देश हे आयातदार आहेत. Stockholm International Peace Research Institute म्हणजे सिप्री ही संघर्ष, शस्त्रास्त्र, शस्त्रास्त्र नियंत्रण आणि निशस्त्रीकरण यावर संशोधन करण्यासाठी समर्पित एक स्वतंत्र आंतरराष्ट्रीय संस्था आहे. नेक्स्ट आहे, केंद्र सरकारने अवामी ॲक्शन कमिटी आणि जम्मू आणि काश्मीर इत्तिहाद उल मुस्लिम वर किती वर्षांसाठी बंदी घातली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 5 वर्ष. मार्च 2025मध्ये केंद्र सरकारने अवामी ॲक्शन कमिटी आणि जम्मू काश्मीर इत्तिहाद उल मुस्लिमीन वर 5 वर्षांची बंदी घातली आहे. अवामी ॲक्शन कमिटीचे नेतृत्व मिरवाईज उमर फारूक करत आहेत आणि जम्मू आणि काश्मीर इत्तिहाद उल मुस्लिमचे नेतृत्व मसरूर अब्बास अन्सारी करत आहेत. केंद्र सरकारने बेकायदेशीर क्रियाकलाप कायदा 1967 अंतर्गत ही बंदी घातलेली आहे. या संघटनांचे वर्णन केंद्रीय गृह मंत्रालयाने भारताचे सार्वभौमत्व, अखंडता आणि सुरक्षेसाठी धोकादायक असल्याचे म्हटलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशनचे अध्यक्ष कोण बनले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, विकास कौशल. मार्च 2025मध्ये विकास कौशल यांची हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशनचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांची नियुक्ती ही पुढील 5 वर्षांच्या कालावधीसाठी करण्यात आलेली आहे. हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन ही ONGCची एक उपकंपनी आहे. HPCLची स्थापना 5 जुलै 1952 रोजी झाली आणि त्याचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे, भारतात स्टारलिंक हायस्पीड इंटरनेट आणण्यासाठी स्पेसएक्सने कोणासोबत भागीदारी केली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, एअरटेल. मार्च 2025मध्ये एअरटेलने भारतातील ग्राहकांसाठी स्टारलिंक हायस्पीड इंटरनेट सेवा आणण्यासाठी एलोन मस्कच्या स्पेस एक्सशी करार केला आहे. करारानुसार स्पेस एक्स आणि एअरटेल व्यवसाय, शैक्षणिक संस्था, आरोग्यसेवा केंद्रे आणि दुर्गम भागात स्टारलिंक सेवा देण्यासाठी एकत्र काम करतील. स्टारलिंक 100हून अधिक देशांमध्ये उपग्रहाद्वारे इंटरनेट प्रदान करते. स्टारलिंककडे पृथ्वीच्या निम्न कक्षेत 7000हून अधिक उपग्रहांचे सर्वात मोठे उपग्रह नेटवर्क आहे.
नेक्स्ट आहे, अलीकडेच युक्रेनला लष्करी सहाय्य देण्यासाठी कोणत्या संघटनेने ऑपरेशन स्काय शील्ड योजना जाहीर केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, युरोपियन युनियन. मार्च 2025मध्ये युरोपियन युनियनने युक्रेनला लष्करी मदत देण्यासाठी ऑपरेशन स्काय शील्ड योजना जाहीर केली आहे. याचे सांकेतिक नाव आहे स्काय शील्ड. लक्ष्य आहे क्रूज क्षेपणास्त्र हल्ल्यांपासून पश्चिम युक्रेनचे रक्षण करणे. याची रणनीती काय असणार आहे बघा, तर युरोपियन युनियनची लढाऊ विमाने युरोपियन हवाई तळांवरून उड्डाण करतील आणि युक्रेनियन हवाई दलाशी समन्वय साधून काम करतील. नेक्स्ट आहे, उत्तर प्रदेशमध्ये अत्याधुनिक मल्टी मॉडल लॉजिस्टिक पार्क कोठे उभारले जाईल? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वाराणसी. मार्च 2025मध्ये राष्ट्रीय महामार्ग लॉजिस्टिक मॅनेजमेंट लिमिटेड आणि भारतीय आंतरदेशीय जलमार्ग प्राधिकरण यांच्यात एक महत्त्वाचा सामंजस्य करार झाला. या सामंजस्य कराराचा उद्देश उत्तर प्रदेशातील वाराणसी येथे अत्याधुनिक मल्टीमॉडल लॉजिस्टिक पार्क विकसित करणे आहे. मल्टीमॉडल लॉजिस्टिक पार्क ही एक पायाभूत सुविधा आहे जी विविध वाहतूक पद्धती जसे की रस्ता, रेल्वे, जलमार्ग आणि हवाई मार्ग या दरम्यान वस्तूंच्या हस्तांतरणासाठी केंद्र म्हणून काम करते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जदया स्वामी उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तमिळनाडू. मार्च 2025मध्ये तमिळनाडूमध्ये जदया स्वामी उत्सव साजरा करण्यात आला. तमिळनाडूमधील कोटागिरीजवळील जयकानारायण गावात निलगिरीतील बडगा समुदाय जडया स्वामी उत्सव साजरा करतात. हा उत्सव जयस्वामी यांना समर्पित आहे, जो बडगा लोक पूजतात. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने पंतप्रधान मोदींना the Grand Commander of the Order of the Star and Key of the Hind Mahasagar हा पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मॉरिशस. मार्च 2025मध्ये मॉरिशसचे पंतप्रधान नवीन रामगुलाम यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना the Grand Commander of the Order of the Star and Key of the Indian Ocean या सर्वोच्च नागरिक सन्मानाने गौरवले आहे. हा सन्मान मिळवणारे पंतप्रधान मोदी हे पहिले भारतीय पंतप्रधान ठरले आहेत. दोन्ही देशांमधील संबंध दृढ करण्यासाठी पंतप्रधान मोदींच्या योगदानासाठी हा सन्मान देण्यात आला आहे. पंतप्रधान मोदींना इतर कोणत्याही देशाने दिलेला हा 21वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. 12 मार्च 2025 रोजी मॉरिशसच्या राष्ट्रीय दिनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. नेक्स्ट आहे, फिडे 2025 वर्ल्ड ज्युनियर चेस चॅम्पियनशिपचे खुल्या विभागाचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, प्रणव व्यंकटेश. प्रणव व्यंकटेश जागतिक ज्युनियर बुद्धिबळ चॅम्पियनशिप जिंकणारा सातवा भारतीय ठरला आहे. फिडे 2025 जागतिक ज्युनियर बुद्धिबळ चॅम्पियनशिपचे महिला विजेतेपद रशियाच्या अन्ना सुकमनने जिंकले आहे. ही चॅम्पियनशिप मॉन्टेनेग्रोमधील पेट्रोव्हॅक शहरात आयोजित करण्यात आली होती. FIDE World Junior Chess Championship हे विजेतेपद जिंकणारा पहिला भारतीय विश्वनाथन आनंद हे होते, ज्यांनी 2017मध्ये चॅम्पियनशिप जिंकलेली होती.
नेक्स्ट आहे, लुईस मॉन्टेनेग्रो हे कोणत्या देशाचे पंतप्रधान होते ज्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पोर्तुगाल. मार्च 2025मध्ये पोर्तुगीज पंतप्रधान लुईस मॉन्टेनेग्रो यांनी विश्वासदर्शक ठराव गमावला आहे, ज्यामुळे त्यांच्या सरकारला एका वर्षापेक्षा कमी कालावधीत राजीनामा द्यावा लागला आहे. सोशल डेमोक्रॅटिक पक्षाच्या नेतृत्वाखालील आणि एक वर्षापेक्षा कमी काळ सत्तेत असलेल्या दोन पक्षांच्या युती असलेल्या या सरकारला सध्याच्या 230 जागांपैकी फक्त 80 जागा मिळालेल्या आहेत. नेक्स्ट आहे, भारत आणि कोणत्या देशाच्या नौदलामध्ये कॉर्पेंट आणि बोंगोसागर सराव आयोजित करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बांगलादेश. भारतीय नौदल आणि बांगलादेश नौदलामधील समन्वयित गस्तची सहावी आवृत्ती म्हणजे कार्पेंटची सहावी आवृत्ती आणि द्विपक्षीय सराव बोंगोसागर याची चौथी आवृत्ती 10 मार्च 2025 ते 12 मार्च 2025 दरम्यान आयोजित करण्यात आलेली होती. बघा, कॉर्पेटची ही सहावी आवृत्ती आहे आणि बोंगोसागर सरावाची ही चौथी आवृत्ती आहे. बंगालच्या उपसागरात हे सराव करण्यात आलेले आहेत. दोन्ही देशांमधील सागरी संबंध दृढ करण्यासाठी हे सराव केले जातात. नेक्स्ट आहे, अरारत मिर्जियान हे कोणत्या देशाचे परराष्ट्रमंत्री आहेत जे 3 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, आर्मेनिया. मार्च 2025मध्ये आर्मेनियाचे परराष्ट्रमंत्री अरारत मिर्जियान हे 3 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत. या भेटीदरम्यान दोन्ही देशांमध्ये दोन महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षरी करण्यात आलेली आहेत. हे दोन करार कोणते आहेत बघा. वैद्यकीय उत्पादनांच्या नियमन क्षेत्रात सहकार्यासाठी पहिला करार करण्यात आला. दुसरा करार Sushma Swaraj Institute of Foreign Service आणि आर्मेनियाच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या डिप्लोमॅटिक स्कूलमधील सहकार्यासाठी आहे. नेक्स्ट आहे, जगातील 20 सर्वाधिक प्रदूषित शहरांमध्ये भारतातील किती शहरांचा समावेश आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 13 शहरांचा. 2024च्या IQAir रिपोर्टमध्ये जगातील 20 सर्वात प्रदूषित शहरांपैकी 13 शहरे भारतात आहेत. मेघालयातील बर्निहाट हे सर्वात वरती आहे. सर्वाधिक प्रदूषित राजधानीच्या श्रेणीत दिल्ली अव्वल स्थानावरती आहे. या अहवालात जगातील सर्वाधिक प्रदूषित देशांमध्ये भारताचा 5वा क्रमांक लागतो. 2024मध्ये जगातील सर्वात प्रदूषित देश कोणते आहेत बघा. पहिल्या क्रमांकावरती आहे चाड हा देश, दुसरा आहे बांगलादेश, तिसरा आहे पाकिस्तान, चौथ्या क्रमांकावरती आहे कांगो आणि पाचव्या क्रमांकावरती आहे भारत. जगातील टॉप 20 सर्वाधिक प्रदूषित शहरांमध्ये 13 भारतीय शहरे कोणते आहेत बघा. पहिले आहे बर्निहाट मेघालय, दुसरे दिल्ली, तिसरे आहे मुलतानपूर पंजाब, चौथे फरीदाबाद हरियाणा, लोणी UP, नवी दिल्ली दिल्ली, गुरुग्राम हरियाणा, श्रीगंगानगर राजस्थान, ग्रेटर नोएडा UP, Bhiwandi Rajasthan, sorry Bhiwadi Rajasthan, Muzaffarnagar UP, Hanumangarh Rajasthan आणि नोएडा UP.
नेक्स्ट आहे, YouGov India Value Ranking 2025मध्ये भारतातील तिसरा सर्वात मौल्यवान ब्रँड कोण बनला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अमूल. YouGov India Value Ranking 2025मध्ये अमूल हा भारतातील तिसरा सर्वात मौल्यवान ब्रँड बनला आहे. पहिल्या तीनमध्ये अमूल हा एकमेव fast moving consumer goods brand आहे. अमूल ही भारतातील सहकारी डेअरी आहे. याची स्थापना 1946मध्ये गुजरातमधील आनंद या ठिकाणी झाली. याचे मुख्यालय आहे आनंद. अमूल कंपनीची स्थापना डॉक्टर वर्गीस कुरियन यांनी केली होती. नेक्स्ट आहे, अलीकडेच गरिमेला बालकृष्ण प्रसाद यांचे निधन झाले, ते कोण होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, शास्त्रीय गायक. 9 मार्च 2025 रोजी तिरुमला तिरुपती देवस्थानम तिरुपती येथील प्रसिद्ध शास्त्रीय गायक आणि माजी अस्तान विद्वान, दरबार संगीतकार गरिमेला बालकृष्ण प्रसाद यांचे निधन झाले. ते 76 वर्षांचे होते. त्यांनी 1978 ते 2006पर्यंत तिरुमला तिरुपती देवस्थानमध्ये सेवा केलेली आहे. नेक्स्ट आहे, नवीन एक्का प्रयोगशाळेचे उद्घाटन कोठे झाले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, इम्फाळ. मार्च 2025मध्ये मणिपूरचे राज्यपाल अजय कुमार भल्ला यांनी मणिपूर विद्यापीठात, इम्फाळ येथील मणिपूर विद्यापीठात नवीन एक्वा प्रयोगशाळेचे उद्घाटन केले. ही प्रयोगशाळा ICAR Central Cold Water Fisheries Research Institute, Bhimtal यांच्या सहकार्याने विकसित करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, 2025मध्ये धूम्रपान निषेध दिन कधी साजरा करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 12 मार्च. 12 मार्च 2025 रोजी धूम्रपान निषेध दिवस साजरा करण्यात आला. हा दिवस दरवर्षी मार्चच्या दुसऱ्या बुधवारी साजरा केला जातो. 2025ची थीम आहे अनमास्किंग the appeal. 1984मध्ये मार्च महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी युनायटेड किंगडममध्ये पहिल्यांदा धूम्रपान निषेध दिन साजरा करण्यात आला. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.